कुठं कुठं काम नाही झालं. काही काही काय करते, काही इकडून काही तिकडून बाजूला जातात. खरं नाथाबरोबर चालवलं पाहिजे.
असं असं उभा राहिलं सगळे सगळे निघतात.
तेव्हा आपला
कंडक्टर
सगळे
पुण्याचे कंडक्टर आहेत प्रत्येक.
हे ना युट्यूबला टाकतात आपले सोहळा.
तेच घेऊन
आणि शॉल घ्या,
घेतलंय बाबा त्या
शॉल घेऊन या.
या पाठीमागून या असं तुम्ही आज थोडं माग
अजून निलजगावची नाही ना आपली?
निलजगावचे आहे,
आहेत पण बाजूला
दोन आहे वेगळ्या वेगळ्या,
निलजगाव चालतं,
त्या बी दोन झालेल्या आहेत.
एक एकनाथ महाराजाची आणि एक भरत मोगलची, असे दोन आहे, एकनाथ मोगल आणि भरत मोगल.
दोन एक चालतात, एका मागे एक चालतात, चालतात. निलजगाव चालतं आपलं.
कसे लोक पहिले जायचे मोकळे, त्याचा जसं ग्रुप न चालवून जायचे, असं 50 माणसाचा 100 माणसाचा ग्रुप तयार करून चालवून जायचे.
आता जवळजवळ म्हणजे माग 35 दिंड्या चालल्या एका मागे.
आता आपल्याला 19 वर्ष
फक्त एवढंच होईल की सुसंघटितपणा थोडा कमी, याला तुमच्यासारखे जर पुढे झाले ना बापू की आणखीन होईल.
पहिले कसं होतं,
आम्हा सगळ्यांना एकदा तुम्ही सगळ्या दिंडी प्रमुखाला एकत्र बोलवा आणि सगळ्या सांगा बुवा आपल्या तालुक्यातला एवढा मोठा आहे, मराठवाड्यातले संत आहेत, सगळ्यांनी एक माऊली सोहळा सोहळा. यावेळेस असं झालं बापू की पहिल्यांदा ज्ञानोबरायासारखा घोडा पळला, दोन्ही घोडे एका सेवकाने 1,30,000चा घोडा संस्थांना दान दिला. इतका घोडा पळतोय व्यवस्थित सोहळ्यास. ज्ञानोबराच्या सोहळ्यात नाथ महाराजाच्या सोहळ्याच्या रिंगणात आता काहीच फरक नाही राहिला. फक्त आम्ही सगळे एकत्र आलो पाहिजे. संघच असं जोडीनं चाललं तसं लांबलचक दिवे घाटासारखा वारकरी एवढं जर झालं ना तर निश्चितच मी सांगतो बापू, काय सांगा, महाराष्ट्रात आपण एक नंबरला रो खरं श्रीमंत संत आहे, पण असं आपले आपलेच मतभेद मिटाणं
नाही आता ह्यात 40 झाल्या ना आता यात.
कारण काय होतं, काही दिंडे तिकून मधून येते जामखेड मार्गे,
हा ते सगळ्या
पण ते परस्पर हे जे आपल्या दिंडे या नाथासोबत चालणार आहे ते परस्पर येणार आहे, ते नंबर नाही द्यायला.
तसे जायला पाहिजे. जसा माऊलीचा सोहळा आहे ना, तुकाराम महाराज सोहळा आहे, मुक्ताबाई सोहळा आहे, असा आपला सोहळा व्हायला पाहिजे.
आज आपला सोहळा होऊ लागला म्हणजे कमी नाही काही, फक्त हे जे काही आता थोड्या थोड्या दिंडी आपल्या तालुक्यात आहे ना, यांना तुमच्यासारख्या मोठ्या माणसांनी जर समजून सांगितलं तर ते ऐकू शकतात.
आता हो लागला, मागं पुढं मागं पुढं चालतात ना, तसं नाही चालायला पाहिजे, धरूनच चालवलं पाहिजे. म्हणजे नाथाच्या पालखी मागे साऱ्या जर चालले चाललं तर मग
आणि भाऊ सुद्धा हे म्हणले होते,
सोहळा मोठा दिसतो
परांड्याला भाऊनी हे वाक्य वापरलं होतं की आपण सगळे एकत्र येऊ, सगळ्या मराठा आपल्या म्हणजे तालुक्यातलं खूप दिंड बाजवलं जाते. कारण काय होतं बापू त्याच्यामध्ये त्यांचं थोडंसं संस्थांचं आपला सोहळा हा पहिल्यांदा गावाच्या भरोश्यावर होता. आता दिंडी जेवणं त्याची पिशी गाड्या घोड्या सेपरेट झाल्या, त्यामुळं पहिले लोक जे ते सगळे गाव एकत्र भाकरी गोळा करून अख्ख्या सोहळ्याला जेव घालायचे. आज बी ते लोक जेव घालतात, मग ते सोडत नाही ना लवकर, गावाच्या बाहेर निघतात ना आणि गावात येताना ते सोहळा दाबून धरतात ना, मग प्रत्येक दरवाजा पुढं पूजा अर्चा त्याच्यात वेळ जातो. म्हणजे एका गावात 2 तास एक्स्ट्रा जातात, ते 2 तास पुढं बाहेर निघत नाही, म्हणजे आम्ही दुपारला उशीर होते, पुन्हा दुसऱ्या गावाला विसाव्याचं तिथं तसाच टाईम होतो, मग संध्याकाळी आम्हाला 7-7:30 वाजतात. याला कुठंतरी संस्थान आणि दिंडी यांनी समन्वय साधला पाहिजे की त्या लोकांना भेटीगाठी घेऊन समजून सांगितलं पाहिजे की बुवा आम्हाला आता सोहळा वाढला, त्याच्यामुळे दिंडी इकडे तिकडे जातात, त्याकरता तुम्ही थोडं एका ठिकाणीच दर्शनाला, जसं माऊली सोहळा एका ठिकाणी दर्शनाला बाऱ्या लागतात, मग रात्रभर दर्शन होतं ना त्यांचं.
हे घरापुढं थांबणं हे थोडं थोडं जर कमी झालं ना तर आणखीन वेळ व्हायचा, पण याला तुमच्यासारखा पुढं झालं पाहिजे, कारण आम्ही नाही बोलू शकत.
ठीक आहे, त्यांच्या वाद आहे, वाद आहे.
नाही
आपण दिंडी काढली सगळ्यात आधी आपली दिंडी आहे, आपली दिंडी झाली तेव्हा त्याच्यानंतर हे सगळे लोक फक्त आम्हीच होतो.
आपल्या माग कोणीच नव्हतं.
बरोबर.
पहिली दिंडी माऊली
एक आता 19 वर्ष आहे आम्हाला, तर त्या अगोदर जशी कसं झालं त्याला सुद्धा थोडं वळण लागलं.
हो.
नाही तर पहिले 10 आणि 11 वाजे देऊ हवा त्याला, आता 6 म्हणजे 6ला 7ला म्हणजे 7ला, कारण रघुनाथ बोचे रवसे बोचे आणि आमची जशी जाती ते मग ते या ना म्हणजे तुमचे सगळे कुठे लोक आहे म्हणे भाऊ.
स्वरूप आला आता खूप. आता 7, 7:30ला आरती होती, 7च्या आत आरती होती आता. आता आरती टायमात होती, एवढा काही विषय नाही.
मी 5 वाजता सुद्धा राहणार, तुम्ही 11 वाजता दिवस राहिले गावात. हे ध्यानात ठेवा, तुम्ही शिस्तीत चला, आम्ही शिस्तीत आहे.
नाही आता आरती 7 वाजे लोक होती म्हणा, असं काही नाही.
आम्ही फक्त शिस्ती करणं झालेले, प्रथा नाही मोडल्या मग थडीवर
नाही, बऱ्याच प्रथा मोडल्या ना मग ते जिथं जिथं थडक्यावर नेत होते ना पालखी,
ते पण बंद झाला बापू.
सुद्धा जात नाही आता,
ते पालखी बंद केली ना आम्ही सगळ्यात.
बापू आता पालखी खाली उतरतच
काय नाही,
हा, रोड सोडून खाली उतरायची नाही मग.
नाही, फक्त गाव जवळ आल्यावर ते गाव जवळ बाजीत येतं भजन करत तेव्हा हे सगळं बंद झालं.
हा,
म्हणजे मी तुम्हाला सांगतो आजच्या मितीला आपण 80-85% सोहळ्यात माऊलीसारखा राहिले 15%, याला आपण सगळे जबाबदार आहोत.
रस्त्याचं सरळ बंद केलं त्यांनी,
आपण बी गावाजवळ आलं की जातो निघून.
सगळ्यांनी यायला पाहिजे मागं.
म्हणजे आपण सगळ्यांनी जर ठरवलं नाही, प्रत्येक दिंडी माझी जशी तळमळ आहे ना अशा सगळ्या दिंड्यावाल्यांनी तळमळ व्यक्त केली. जेवू सगळ्याला घालणारी मंडळी अन्नदान काही नाही एकदा लावा
ते आपण एकदा मिटिंगातलो मीटिंग सगळे महाराज लोकांची दिंडी दिंडी चालक जेवढे त्यांचे स्वतंत्र बैठक घ्या, ते संस्था तर घेतच, पण आपण सुद्धा एक स्वतंत्र
दिंडी चालकचं
आपल्या तालुक्यापासून.
तुम्हाला काय सुविधा लागेल ते सांगा आम्हाला फक्त तुम्ही. म्हणजे
हा बा, दिंडी चालकचं झालं, पण जे नाथ संस्थेचे अध्यक्ष आहे ना त्यांची सुद्धा गलती आहे ना. त्यांनी प्रत्येक दिंडी चालकाला जर सांगितलं तुम्ही पादुका म्हणजे दिंडी सोडून जायचं नाही, ते दुसऱ्या वाटात चालले जाते, हे इकडे चालतेत बाकीची.
ते त्याच्याला तर परवानगी वेगळी ना, त्यामुळे
हा, वेगळी आहे, पण शेवटी नाथ संस्था मागे चालायला पाहिजे ना.
हा आमचं मत आहे दिंड्यावाल्यांनी चालायला पाहिजे.
आपल्या यांना तयार करावं लागेल. त्यांचं काय वेगवेगळी मान्यता आहे ना
हा आता कसं
हा,
संस्थांवरती, आपल्या नाथाची दिंडी मागे यांना क्रमांक नाही ना, जे त्याचं इंडिव्हिज्युअल
अच्छा,
नाही, क्रमांकाचं 40 लोक गेले,
दिंडी क्रमांक आहे.
40 लोक नंबर गेले ना, आता 40 नंबर दिले ना,
क्रमांक त्यांनी चालायला पाहिजे ना. ज्यांना क्रमांक भेटलेले ना त्यांनी चालायला पाहिजे पाठीमागे.
जे 40 वाले ते आहे ना तर जायला पाहिजे ना.
ज्यांना 40 नंबर झाले आता पाठीमाग 40 दिंड्या झाल्या, म्हणजे एवढे खूप मोठे झाले.
हा, ज्यांना क्रमांक भेटले.
एकदा जर कमीत कमी 1.5 किलोमीटर पर्यंत 2 किलोमीटर पर्यंत सोहळा झालाय आपला. आता सगळे जर एकत्र चालले तर आज सगळे एकत्र होते, आज जवळजवळ 2 किलोमीटर आपण सगळे भेटलो, ते बी 3ची 4च्या लाईनीत, असं बी नाही 2च्या लाईनीत.
आपल्या काही जामखेड मार्गे 5-6 दिंडी
त्या सगळ्या अशा आल्या पाहिजे ना, मग आमचं तेच म्हणणं
हा, जात 6-7 दिंडे
त्यांनी तिकडूनच यायला
आहे.
ते कोणाचं नाही जामखेड मार्गे
पाहिजे. आता अण्णा अध्यक्ष आहे समजा ट्रस्टचे, मग त्यानं सुद्धा इकडे जर थोडं भाग घेतला तर फरक पडेल ना.
तांबे महाराज.
आपल्याला काय करायचं बाकी त्या
ते जामखेड मार्गेच जाते ना.
ते जामखेड मार्गे मालक
नाथ त्यांच्या बरं का
हा.
हा मालकरी बऱ्याच.
त्यांच्याबद्दल नाही, आपलं नाथाचा सोहळा कसा
ते
हा, बरोबर.
वाढला आपल्या यांच्याकडून पन्नाशी
चांगलं.
आघाडीवाडी दोन तिकडून
घेणे नाही.
आपल्या तालुक्याचं भूषण काय आहे?
तुला भूषण आपल्याला करायचं.
आमची ती तळमळ आहे. मग आपण
आता एवढं मोठं तुम्ही 2-4 एकर जागा घेतली, 16 एकर घेतली आपल्या वारकऱ्याकरता, तर मग सगळ्या वारकऱ्याला सुद्धा यांच्या मागं चालायला पाहिजे ना, आमचं मत आहे.
हा, सगळ्यासाठी. बरोबर आहे.
तर तिकडून कसे का पुढारी सगळे लोक समजा माऊलीवर चालतात, सगळे सुविधा मागतात शासनाला, तसं आपल्याकडून बी सुद्धा व्हायला पाहिजे.
तुम्हाला बोलायला का व्हावं घडेल, आम्ही सगळे येऊ तेव्हा
मग आहे ना आपल्याला, नाही नाही नाही, सगळ्या वारकऱ्याला आम्ही सांगतो तर आपल्याला आहे ना, आपल्या हक्काची माणसं आहे ना,
कोणताही मंत्री काय म्हणतो, ज्ञानोबा तुकोबारायच म्हणतो ना, नाथ बाबा का
तर आपण आरोग्य सुविधा आणि पाणी पुरवठा ते पाणी सुविधा केली, त्याच्या अगोदर
सगळी व्यवस्था केली तुमची.
आम्हाला आरोग्य खातं आलं नाही बरं का अजून,
माझं पत्र
आम्हाला नाही आलं बरं.
आपल्याला नाही आला आरोग्याचा अजून,
आम्हाला नाही आलं, नाही आलं आरोग्य खातं,
आरोग्याची गाडी पण नाही
ऑर्डर झाली ना, यादी ऑर्डर भरली
नाही
आमच्यासोबत.
गाडी नाही,
गेलेले आम्ही, सगळे गेले आम्ही.
हा,
डॉक्टर नाही आला.
डॉक्टर तिने अलर्ट केले ना,
नाही, पण आम्हाला
आले
आता नाव नाही, नाही, नाही,
ऑर्डर बी झाली ना.
आमच्याकडे नाही आलं,
नावच नाही आपलं.
आपल्याकडे डॉक्टर बी नाही.
आमचं नाव पण नाही त्याच्यात आलं,
नाही नाही पाहिलं यादी.
नाही, मला आज सारे दिंडे भेटले
काल काल तुम्हाला
नाही नाही,
नाही आम्हाला नाही भेटलं.
बोललो ना
मी तुमचे ते सोकी आहे का बोरशे का काय,
आम्ही आजच
हा.
त्याला फोन पण केला, ते म्हणे मी चौकशी करतो म्हणे.
मी, तुम्हाला कालच बोललो ना, आलं बरोबर नाही, टँकर तर पहिलेच झालं, पण काल जे बोललो ना तर डॉक्टरने आले मला.
नाही नाही, तुम्ही मला टँकरचं म्हणलं काय घेत
Dhanorkar sir,
सोकी आहे बोरशे.
फोन लाव,
DH Dhanorkar sir.
धानोरकरला phone करून सांगू ना, दिंडीत डॉक्टर नाही आले, पण ते ऑर्डर होते ना आपल्याकडे, गाडीत आहे का ऑर्डर?
पण श्री गुरुदत्त प्रसाद दिंडीला
आहे गाडीमध्ये ऑर्डर, गाडीत आहे ना ऑर्डर.
आणि सगळ्यात पहिली दिंडी आहे ना, आपल्यालाच नाही आरोग्य.
मग ते ऑर्डर आण ना, डॉक्टरची ऑर्डर होते ना, त्यात लगेच काय ना 2 मिनिटं.
आणि छोट्या छोट्या सगळ्या दिंडीपेक्षा आपल्या दिंडीत जास्त
बस बस.
आपण खुर्ची देऊ.
वारकरी.
मग बस बस, अजून काय काय दोन तीन भेट मग उद्या तुला राहिले दिंड्या, मग तर माऊली सोहळ्यात काही दिंड्या राहते ना आपल्या तिकडे जायचं.
भगवान की जय, नाथ महाराज की जय, अन्नदाता सुखी भव.
की जय. संत एकनाथ महाराज की जय.
बापू एक विनंती आहे.
साहेबाच्या हाताने हे पाहुणे यांचा सत्कार करून पुणेकरांचा.